म्हणजे त्या फक्त अधिकार अधिकार पाहिजे पाहिजे म्हणून धावतात आहे, पण तो अधिकार कसा मिळवावा त्याच्यासाठी प्रयत्न नाही आहे.
हं, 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 हं. हो, कारण जोवर आपण नाही करणार ना, तोवर तुम्ही सतत मागतच राहाल.
हं.
आणि बेगर्स आर not choosers. आपण सतत जर मागतच राहू, नाही आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे, कोण देणार आहे हो? आपल्याला काही मिळणार नाही आहे. आणि समोरच्या जवळ काही पाहिजे तर द्यायला.
हं.
तुम्ही सतत कुठल्याही बाईला, पुरुषाला, म्हणजे आम्ही तर म्हणतो ते feminism असं आहे की ते आजकाल त्याच्यावर फार सुंदर काही काही सोशल मीडियावर ना काही काही गोष्टी फार सुंदर येतात की आप किसी लेडी से पूछो ना सीट देने के लिए, बसमध्ये ट्रॅव्हल करताना कुठे, तसं होत नाही ना.
चांगल्या पण असतात. हां. हं.
We never look for. आपण हेल्प मागताना सुद्धा फार कमी, म्हणजे ते आता व्हायला लागलं आहे की ती कान्होपात्रा वगैरे या गोष्टीनं कधीतरी तुम्ही हेही podcast करा की जुन्या फार सुंदर गोष्टी आहेत की कान्होपात्रा नावाची संत होऊन गेली, ती वेश्येची मुलगी होती. तिला त्या काळी, म्हणजे ही सतराशे वगैरेची गोष्ट आहे, जेव्हा वारी वगैरे जा जात होती तेव्हा सगळं अख्खं गाव त्याच्यात निघून जायचं. तिची आई वेश्या, पण आता वेश्या तेव्हाच्या ज्या गणिका म्हणायचे त्यांना, तर त्या प्रचंड शिकलेल्या, म्हणजे कला, शास्त्र, धर्म ह्या सगळ्यांचं त्यांना नॉलेज होतं.
नॉलेज.
त्या आपला एक का दायरा बनवून त्याच्यात राहायच्या, गावाबाहेर असायचे पण श्रीमंत असायच्या. तर त्या श्यामा नावाच्या वेश्येची, गणिकेची ती मुलगी, आणि तिलाही सगळं ती एज्युकेट करते, नाच गाणं हे ते धर्मशास्त्र सगळं, की तुला तुझ्या दायरा माहिती हवा, तुझ्या सीमा माहिती असायला हव्या, की कोणी येईल काही करेल असं नव्हतं.
हं.
तर हिला मात्र कान्होपात्रेला ह्या ह्याच्यात नव्हतं यायचं. तिने कधीतरी ते वारीमध्ये ते टाळ मृदंगन ते तिच्या डोक्यात, ॲडोल्संट एजमध्ये ते ते फार इन्फ्लुएन्सिंग एज असतं. तर हिची जी दासी असते कान्होपात्रेची, ती हौसा. मग ही हौसाला सांगते, मग ते आता थोडी वयात आल्यानंतर गावातले ते जे काही सधन लोकं असतात, धनिक लोकं, तर ते येतात की मला हिच्याच बरोबर राहायचं आहे. ही नाही म्हणते, आई कशी बशी टाळते, कारण अल्टिमेटली आई सगळं ह्याच लोकांच्या भरोशावर एवढं वैभव असतं. तर ती हौसाला सांगते, आईला सांगते. आई म्हणते की बघूया आपण. मग ते हौसा म्हणते, एकदा वारी येते, ती म्हणते की मला नाही राहायचं आहे, मला पंढरपूरला जायचं आहे. ती हौसा म्हणते की चल मग अशीच्या अशी चल, मी नेते तुला. जाते. तीन बायकांची गोष्ट आहे, इमॅजिन करा, कुठेही पुरुष नाही आहे. त्या काळी हौसा तिला घेऊन पंढरपूरला जाते बिदरहून, एवढं अंतर कापून घेतात.
आणि आपण आता डिसिजन घेऊ शकत नाही की भाजी काय करायची. Isn't it a vague thing की मला सतत असं वाटतं की आपल्यापाशी एवढं सगळं नॉलेज आहे, अधिकार आहेत, कायद्याने अधिकार दिले आहेत, तर मुलींनी आता जेव्हा लग्न झालं किंवा होतंय तेव्हा तुम्ही तुमच्या हे सांगा की मी काय करू शकते,
एक्झॅक्टली. की आणि खूप काही करू शकते.
मला काही करायचंच नाही. हम्म.
स्त्रीमध्ये अशी ताकद आहे.